किमान आधारभूत किंमत खरेदी योजनेअंतर्गत खरीप पणन हंगाम दोन हजार तेवीस चोवीसमध्ये नोंदणीकृत शेतकऱ्यांना नोंदणीकृत शेतकरी धान विक्री केली असो किंवा नसो, धान उत्पादनाकरिता त्यांच्या धान लागवडीखालील जमिनीनुसार प्रति हेक्टर वीस हजार रुपयेप्रमाणे दोन हेक्टरच्या मर्यादेत प्रोत्साहनपर राशी देण्याबाबत सव्वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी हा जी आर निर्गमित करण्यात आलेला आहे. शासन निर्णयामध्ये पाहू शकतो की किमान आधारभूत किंमत खरेदी योजनेअंतर्गत खरीप पणन हंगाम दोन हजार तेवीस चोवीसमध्ये केंद्र शासनाने मंजूर केलेल्या हमी भावाव्यतिरिक्त योजनेअंतर्गत नोंदणीकृत शेतकऱ्यांना नोंदणीकृत शेतकऱ्यांची धान विक्री केली असो किंवा नसो, धान उत्पादनाकरता त्यांच्या धान लागवडीखालील जमिनीनुसार प्रति हेक्टर वीस हजारप्रमाणे दोन हेक्टरच्या मर्यादेत प्रोत्साहनपर राशी अदा करण्यास शासनाची मान्यता देण्यात येत आहे. सदर रक्कम धान उत्पादन शेतकऱ्यांच्या बँक खात्यात ऑनलाईन पद्धतीने जमा करण्यात यावी. वरील व्यतिरिक्त प्रोत्साहनपर राशी केवळ पणन हंगाम दोन हजार तेवीस चोवीसमधील खरीप धान विक्री पेरणीसाठी शेतकऱ्यांना लागू राहील.